नमो शेतकरी महासन्मान योजनेचा दुसरा हप्ता दोन दिवस झाले तेव्हा शासन निर्णय निर्गमित करून सतराशे वीस कोटी रुपयाला मान्यता देण्यात आली होती. आज तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दोनशे कोटी रुपये निधी वितरणास मान्यता देण्यात आलेली, त्याचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. राज्यातील सुमारे नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच दुसरा आणि तिसरा हप्ता जमा होणार आहे. राज्यात सुमारे नव्वद लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या निधी उपलब्ध करून दिला असून लाभार्थ्यांना शेतकऱ्याच्या बँक खात्यावर हा निधी वितरित करण्यासाठी प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आली. या संदर्भातील शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. दोन्ही पण या योजनेच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या रा हप्त्याद्वारे राज्यातील सुमारे शहाण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट प्रत्येकी दोन दोन हजार करून चार हजार रुपये रक्कम जमा करण्यात येणार आहे. ही रक्कम फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस व तिसरा हप्ता मेच्या पहिल्या हप्त्यात जमा करणार असल्याची माहितीही सूत्रांनी दिलेली आहे. राज्य सरकारने केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेचा आदर्श घेऊन महाराष्ट्र राज्यात नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली. या अंतर्गत प्रत्येक वर्षी पी एम किसानच्या सोबतीला नमो शेतकरी महासन्मान योजनेतून देखील लाभार्थ्यांना प्रति वर्ष सहा हजार रुपये प्रमाणे रक्कम या योजनेतून देण्यात येते. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना व पी एम किसान सन्मान निधी योजना वर्षातून बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणार आहेत. एप्रिल ते जुलै दोन हजार तेवीस या पहिल्या हप्त्यामध्ये एक हजार सातशे वीस कोटी रुपये निधी वितरणास मान्यता दिली होती. राज्यातील सुमारे शहाऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट वितरण करण्यात आले. त्यानंतर ऑगस्ट ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस दुसऱ्या हप्त्यासाठी आत एक हजार सातशे ब्याण्णव कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यात आला असून आज तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दोन हजार कोटी रुपयांना निधीला मंजुरी करण्यात आलेली. याचा लाभ राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार असून या महिन्यात अखेरपर्यंत आणि मेच्या पहिल्या हप्त्यात निधीचे वितरण करण्यात येणार असल्याची माहिती मिळालेली. राज्यात नमो शेतकरी महासन्मान योजनेची घोषणा झाल्यानंतर एक विशेष मोहीम राबवली. या अंतर्गत मोहि या मोहिमेसाठी पात्र असूनही काही तांत्रिक अडचणीमुळे वंचित राहिलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या कागदपत्राची पूर्ती त्रुटी पूर्तता करण्यात आली. त्यामुळे राज्यात लाभार्थी शेतकऱ्यांच्या संख्येत सुमारे तेरा लाख शेतकऱ्यांची वाढ झाली. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली असून आता दुसरा आणि तिसरा हप्ता आठ दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येणार आहे. राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प सहनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण दोन स्वतंत्र बचत खाते उघडण्यात शासनाचा निर्णय देण्यात आला होता.
या योजनेअंतर्गत माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सतराशे वीस इतका निधी, तर दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर या लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सतराशे ब्याण्णव कोटी इतका निधी, अशा प्रकारे एकूण तीन हजार पाचशे बारा कोटी रुपये इतक्या निधी वितरणास मान्यता देण्यात आलेली आहे. कृषी आयुक्तालय पुणे या संदर्भात विनंतीस अनुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोनशे कोटी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामुळे लवकरच शेतकऱ्यांना आता सहा हजार रुपये त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. ते म्हणजे पी एम किसान सन्मान निधीचे दोन हजार आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे चार हजार असे एकूण सहा हजार रुपये एक पंधरा दिवसाच्या आत तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. माहिती आवडलीस नक्की शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.